इथं संस्कृती आणि सीवी मोबाईलवर त्यांचे किड्स सॉन्ग बघत बसले.
छकुली, छकुली.
बघा, दोघींनाही किती मोबाईलचं वेड आहे. एक 1.5 वर्षाची आहे आणि एक 2 वर्षाची आहे, पण किती मोबाईलचं वेड आहे बघा दोघींना पण.
सीवी.
संस्कृती काय मोबाईल हातातून सोडत नाहीये.
सीवी. सीवी.
सीवीला बघायचंय, पण ती जास्त बघून देत नाहीये. स्वतःच्या हातात मोबाईल पकडलाय. तुमच्याही घरात लहान मुलं असतील तर तीही असंच मोबाईल बघतात का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सीवीला पण मोबाईल बघायचा आहे, पण संस्कृती काय मोबाईल तिला दाखवत नाहीये, त्यामुळे सीवीला खूप राग आलाय. बघा कशी करतीये सीवी. मोबाईल बघायचा आहे, त्यामुळे या दोघींची कशी भांडणं चालू आहेत, पण संस्कृती काय मोबाईल सोडत नाहीये.
नाही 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 नाही. हा, रुको रुको रुको. दे इकडं, मी लावून देते, दे, मी लावून देते, दे दे इकडं, मी लावून देते, दे, मी लावून देते, दे.